गजाननाला गजाचे मस्तक आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे, पण गणेशाला बाल्यावस्थेत मानवी मस्तक होते. नंतरची कथा ही सर्वांना ज्ञात आहे. मात्र भारतात असे एक मंदिर आहे जिथे गणेशाचे मस्तक हे सोंड असणारे नाही तर ते मानवीय आहे. हे मंदिर कुठे आहे, चला जाणून घेऊया. जेव्हा आपण गणेशाचा विचार करतो तेव्हा आपल्यासमोर येते ती लांब सोंड, मोठे कान, एक दात, लहान डोळे. परंतु तामिळनाडू राज्यात असे एक मंदिर आहे जिथे गणेशाच्या पुरुष रूपाची पूजा केली जाते. या मंदिरात गणेशाचे मस्तक गजाचे नसून मानवी आहे. होय, आदिविनायक या नावाने प्रसिद्ध असलेले हे मंदिर तामिळनाडूतील तिरुवरूर येथे आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथील गणपतीचे मस्तक गजाचे नसून मानवी आहे. त्यामुळे गजाननाचे हे रूप नरमुख विनायक म्हणूनही ओळखले जाते. गणेशाची ही मूर्ती ग्रेनाइट दगडापासून बनवलेली आहे. या मंदिराजवळ भगवान शंकराचे मंदिर देखील आहे, जे मुक्तेश्वर मंदिर म्हणून ओळखले जाते. नरमुख विनायक मंदिराला भेट देण्याचा आपण विचार करत असाल तर आपणाला चेन्नई ते तिरुवरूर हा सहा ते सात तासांचा प्रवास करावा लागेल. त्यानंतर तुम्ही बस, ट्रेन अथवा टॅक्सीच्या आधारे आदिविनायक मंदिरात पोहोचता आणि यानंतर तुम्ही डोळे भरून पाहू शकता मानवी मस्तक असलेला सर्वांचा लाडका नरमुख विनायक, अर्थात आपल्या सर्वांचा बाप्पा.